आज आपण बनवूया इडली डोशासोबत खाल्ली जाणारी खोबऱ्याची चटणी. तर त्यासाठी बघा इथं मी अर्धी वाटी खोबरं घेतले आणि आपले एक कप डाळ घेतले, म्हणजे बारीक वाटी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. आता तर आपण डाळ ना याच्या खोबऱ्यापेक्षा जास्त घ्यायचं, जेणेकरून चटणी आपली बघा एकदा बनवून खूप छान होते आणि टेस्ट पण छान लागतो. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकू. आता तुम्ही चिंच ते टाकत असाल, तुम्हाला आवडत असेल तर टाका. अशीच बनवून बघा, जी आपले इडलीवाले विकतात ना ते अशीच बनवतात, एकदम भारी बनते आणि टेस्टी टेस्टी पण खूप छान लागते. थोडं पाणी टाकूया आपण आणि एकदम बारीक असं पेस्ट करून घेऊया. हे बघा चटणी आपली छानपैकी अशी बारीक झाली. आता एका भांड्यात आपण काढून घेऊया. तुम्हाला हवं आहे तर असं घट्ट ठेवायचे असेल तर घट्टच ठेवा. मी थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये. मिक्सरचं भांडं धुवूनच टाकूया आपण, जास्त पण नाही पाणी टाकणार मी. हे बघा थोडंसं आपण पाणी टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर घट्ट ठेवायचे असेल तर घट्टही ठेवू शकता. आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया मीठ टाकल्यानंतर. चला तडका देण्यासाठी इकडे आपण दोन चम्मच तेल टाकले तडक्याच्या भांड्यामध्ये. दोन तीन लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून घेतल्या तर बघा. त्यानंतर आपण दोन चम्मच राई टाकूया. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची. थोडंसं हिंग टाकूया आणि बघा लसूण एकदम छान असा तयार हे झालं ना डार्क, गॅस बंद करायचा. राई पण आपली छान फुटली, कढीपत्ता टाकायचा आणि गरम गरम तडका आपल्याला याच्यात टाकायचा आहे. व्यवस्थित एकदम मिक्स करून घेऊया आपण. एकदम झटपट आणि साधी सोपी अशी रेसिपी आपली. तुम्हाला हा ही चटणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.